छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका मिशन रेबीज, पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन आणि सामाजिक संस्थेतर्फे महानगरपालिका हद्दीतील मोकाट श्वानांना रेबीज लसीकरण मोहिमेला silk mill colony railway station परिसरात सुरुवात करण्यात आली आहे. महानगरपालिका मिशन रेबीज आणि पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने महानगरपालिकेची दोन पथके, होम अँड ॲनिमल संस्थेचे चार पथकं यांच्यामार्फत प्रतिदिनी एक वार्ड याप्रमाणे शहरातील बाह्य वार्डाचे लसीकरण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. 9 जानेवारी रोजी एकूण 169 श्वानांना रेबीज लसीकरण करण्यात आले. तसेच 17 श्वानांना श्वान निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करण्यासाठी पकडण्यात आले आहे. या लसीकरणामुळे महानगरपालिका हद्दीत रेबीजद्वारे शून्य मृत्यू उद्दिष्टे साध्य करण्यास मदत होणार आहे. ही मोहीम आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार मुख्य उद्यान अधीक्षक तथा विभाग प्रमुख विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आली असून या मोहिमेत पशुवैद्यकीय अधिकारी शेख शाहेद, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर रोहित धुमाळ, श्वानदंश प्रतिबंधक योजना प्रवीण ओव्हळ, CEO Hope and Animal Trust Jayesh Shinde, Wasim Mirza, Life Care Animal Shailesh Mane, One Hand for Voiceless NGO Khaja Sharkuddin, माजी नगरसेवक सिल्क मिल कॉलनी जफर खान, मुसा चाऊस, समाजसेवक तसेच महानगरपालिका कर्मचारी सुरेश डोंगरे, सय्यद वसीम, संदीप चव्हाण, विशाल सातदिवे तसेच पथकातील कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला आहे.